कुंभारी येथील एका इसमाची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी न्यायदंडाधिकाऱ्यांनी दिले बार चालकाविरुद्ध गुन्हा नोंदवण्याचे आदेश. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील मल्लिकार्जुन नागप्पा सुतार, वय वर्षे चव्वेचाळीस, यांची सदुसष्ट लाख बहात्तर हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी हॉटेल चॅम्पियन ऑर्केस्ट्रा बारचे मालक आशुतोष बाबासाहेब कराळे, वय वर्ष बत्तीस, राहणार देगाव, तालुका उत्तर सोलापूर यांच्यावर गुन्हा नोंदवण्याचे आदेश प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी आर के जंगम यांनी दिल्याची माहिती फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट गुरुदत्त बोरगावकर यांनी बुधवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना दिली. यातील फिर्यादीला आरोपीकडून ऑर्केस्ट्रा बार व्यवसायामध्ये चांगला नफा असल्याचे आमिष दाखवून फिर्यादीस आरोपींच्या मालकीचे हॉटेल चॅम्पियन व ऑर्केस्ट्रा बार हे तीस महिन्यांच्या कराराने चालवण्यासाठी दिले होते. त्या करारापोटी फिर्यादीकडून डिपॉझिट म्हणून रक्कम तीस लाख रुपये घेतले. शिवाय हॉटेलच्या नूतनीकरणासाठी सदोतीस लाख बहात्तर हजार पाचशे बारा रुपये खर्च केले. दरम्यानच्या काळामध्ये संबंधित हॉटेलवर पोलिसांकडून कारवाई झाली. सदर हॉटेलचा परवाना एक वर्षासाठी निलंबित केला होता. त्यानंतर आरोपीने सदरचा परवाना पोलीस आयुक्तालय परवाना शाखा यांच्याकडून नूतनीकरण करून घेतला आणि सदरचे हॉटेल कराराप्रमाणे फिर्यादीस चालवण्यास देणे बंधनकारक असताना देखील हे हॉटेल करार मुदतीच्या आत त्रयस्थ व्यक्तीस चालवण्यास दिले. तसेच फिर्यादीने डिपॉझिट पोटी दिलेली रक्कम तसेच नूतनीकरणासाठी केलेला खर्च अशी एकूण रक्कम सदुसष्ट लाख बहात्तर हजार पाचशे बारा रुपये फिर्यादीला न देता फिर्यादीची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी फिर्यादीने फौजदारचौडी पोलीस ठाणे तसेच पोलीस आयुक्त यांच्याकडे लेखी तक्रार दिली होती. याची दखल न घेतल्याने फिर्यादीने प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी जंगम याच्या न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल केली होती. या प्रकरणात फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट गुरुदत्त बोरगावकर, ॲडव्होकेट विश्वास शिंदे व ॲडव्होकेट देवदत्त बोरगावकर यांनी काम पाहिले.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.